सरसगड किल्ल्यावरून पडून पुण्याच्या पर्यटकाला गंभीर दुखापत, डोक्याला जबर इजा. सरसगड किल्ल्यावरील ट्रेकिंग दरम्यान एक गंभीर अपघात घडला असून २ ऑगस्ट रोजी पुणे येथून ट्रेकसाठी आलेल्या तरुणाचा तोल जाऊन तो दरीत कोसळला. या अपघातात तरुणाच्या डोक्याला जबर मार लागला असून खांद्याला फ्रॅक्चर झाले आहे. निखिल दशरथ कदम, वय 30, राहणार पुणे असे या जखमी व्यक्तीचे नाव असून गडावरून उतरत असताना तो खाली पडला. घटनेनंतर उपस्थित मित्रांनी आणि स्थानिकांनी तातडीने मदतकार्य सुरू करून प्राथमिक उपचार देण्यासाठी त्याला खाली आणण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान रात्रीच्या अंधारात मदतकार्य करणे आव्हानात्मक होते. घटनेनंतर तात्काळ उपचारांची आवश्यकता होती. ही माहिती मिळताच पोलीस प्रशासनाने सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था यांच्याशी संपर्क साधला. संस्थेतील सदस्यांनी घटनास्थळी धाव घेत बचावकार्य हाती घेतले. या बचाव कार्यामध्ये स्थानिक नागरिकांचे मोठे सहकार्य लाभले. तीव्र उतार आणि निसरडी वाट यामुळे जखमी व्यक्तीला खाली आणणे अत्यंत कठीण होते. मात्र सर्वांच्या एकजुटीमुळे आणि अथक प्रयत्नांमुळे निखिल कदम यांना सुरक्षित खाली उतरवण्यात आले. जखमी निखिल कदम यांना तातडीने पाली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर अधिक उपचारांसाठी त्यांना MGM रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सुदैवाने सर्वांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला असून या घटनेनंतर ट्रेकिंगसाठी येणाऱ्यांनी योग्य ती खबरदारी घेणे गरजेचे असल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.